अलिशान वाहनातून येऊन केल्या चोऱ्या, बड्या भंगार व्यावसायिकास अटक. दहा लाखांच्या अलिशान वाहनातून येत एका बड्या भंगार व्यावसायिकाने मांगले, तालुका SHIRALA येथे तीन ठिकाणी चोरी केल्याचा प्रकार उजेडात आलाय. त्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून पाच लाखाचे चोरीतील साहित्य जप्त करण्यात आले. याच पद्धतीने त्याने अनेक ठिकाणी चोऱ्या केल्याचा पोलिसांचा संशय आहे. त्या दृष्टीने तपास करण्यात येतोय. हंबीरराव उर्फ अमित सावळा गोसावी, वय बेचाळीस असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडे पाच लाख पंचावन्न हजार एकशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. चोरी प्रकरणातील दीपक उर्फ लंगड्या गोसावी, अनिल उर्फ बारक्या गोसावी, दोन्ही राहणार तासगाव, हे दोघेही अद्याप फरार आहेत. या संशयितांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेले दोन गुन्हे प्राथमिक तपासात निष्पन्न झालेत. मांगले येथे चोरट्यांनी गुरुवारी एक मे रोजी रात्री पावणे दहा ते शुक्रवारी दोन मे रोजी सकाळी आठपर्यंत चोरी केली होती. एक permit room, Rudraksh multipurpose hall तसेच दत्तात्रय यादव यांच्या घरात त्यांनी चोरी केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक मंगेश चव्हाण, निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सहाय्यक निरीक्षक राहुल अतिग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमर जाधव व पोलीस नाईक उमेश शेटे यांनी गोपनीय तांत्रिक माहिती तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने तपास करून हंबीरराव गोसावी या संशयित आरोपीस कडोली येथे राहत्या घरातून अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.